golya karnya, आज लय मुंगळेवाणीची टाकले रे मला. तुमचा काहीतरी डाव दिसतोय. क्षणाचाही विलंब न करता पटापटा मोकळवा.
पिंटू शेट, घरी किराणा संपलाय आणि बायकोने किराणा आणायला लावलाय, तेवढे दोन हजार रुपये द्या ना.
मिळणार नाही, अजिबात मिळणार नाही. अरे शे पाचशे शे पाचशे करून तुम्ही पैसे घेऊन जाता आणि एक रुपया वापस देत नाही मला.
ऐका ना, थोडे तरी द्या, किराणा पुरते द्या फक्त.
एक रुपया बी देणार नाही मी. आटाना पैसे काहीच देणार नाही. चला निघा, चला रस्ता धरा, चला
ओ golu dada, आता काय करायचं?
काय रे आता काय, चल घरी बघू काय होतंय का.
निघा निघा, चला लवकर.
हा.
यायला पैसे असल्या बरं पिंटू शेटाला लक्षात येतात, नाही तर पळता लगेच सरपंचा का सरपंच सरपंच करीत.
ए करण्या, नीट उभा राहा ना.
ही किराणाची पिशवी आणि ही किराण्याची लिस्ट उचला, आणा ती चिठ्ठी पहिले आणा. जायचं आणि आधी किराणा घेऊन यायचं, कळलं का?
पैसे
पैसे तुमचं तुम्हाला बघायला नको, आले लगे पैसे करत. जा घेऊन या किराणा. आणि जर तुम्ही संध्याकाळपर्यंत किराणा घेऊन आले नाही तर जेवायलाच देत नसते तुम्हाला आज.
भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे. ओ golu dada, असला कसला किराणा आहे हा?
ओ भाऊजी मागून बघा,
हो हाय हाय, साखर, शेंगदाणे, शाबू तांदूळ, तेल, मीठ, हाय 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 हाय.
किराणा घेऊन यायचं. जा.
आणतो.
golu dada, लय हाले राव तुमचं.
काय रे? अरे करण्या, असंच झालंय. आणि तिचं बी खरं आहे रे, तिचं काय चुकतंय, मी घरामध्ये काय लक्ष देत नाही. आता बघ, आणि ते किराण्यामधलं मला कळत बी नाही. किराणा आणायला गेलं की ते दहा प्रकारचे मसाले, ते छोटी साखर, मोठी साखर, ते बारीक मीठ, मोठं मीठ, आणि ते हळदीचा वेगळाच प्रकार. काय एकदा तो किराणा घेऊन आलो आणि त्याच्यामध्ये ती हळद आणली बा वेगळीच, ती हळद सगळी लालच व्हायची. बायको म्हणली पिवळ्या कलरची हळद आणायची तर लाल कुठं आणले. आता काय समजा मला डोकंच चालना, काय करायचं म्हणून मग हे असं होतंय बघ.
golu dada, हे तुमचं चुकतंय. कधी किराणा आणला त्यामुळे असं होतंय. तुम्ही किराणा आणत जा राव का.
बरं चल आता घेऊन येऊ.
चला. golu dada, वहिनीने चिठ्ठी आणि पिशी दिली, पैसे तर दिले नाही का राव.
अरे करण्या, तेच तर झालंय ना. चल करू आपण काहीतरी जुगाड, पण किराणा आहे ना यावेळेस भरूनच आणणार मी.
बरं मी काय म्हणतोय, तुम्ही कसली हाल झाली होती, किती लाल होती, तुम्ही बहुतेक दुसरंच काहीतरी आणलं असणार आहे.
हा तसंच झालं असेल बहुतेक करण्या माझ्याकडून.
ए अरे सर का साईडला जाऊ द्या मला.
होय. अ आयशू वहिनी थांबा थांबा, अहो कुठे एवढ्या गडबडीत?
काय? अरे गावात चालले किराणा आणायला.
होय.
हा आता एवढे दिवस घरी नव्हते, घर बंद होतं. जेवढा किराणा घरात होता का सगळा खराब झाला. साफसफाई बी पडली, किराणा बी आणायची म्हणून जरा गडबडीत चालले.
हा मग कशाला एवढा लोड घेता, आम्ही आहे ना, आम्ही पण किराणा आणायला चाललोय आमचा, त्याबरोबर तुमचा पण घेऊन येतो.
असं आहे?
हा
अरे वा, माझं कामच होईल मग. धर पिशवी, याच्यात चिठ्ठी आहे.
अं, द्या ना.
आणि पैसे?
पैसे देते ना बाबा, माझी साफसफाई होईन बाबा. तुम्ही आहे ना खरंच माझं लय मोठं काम केलं.
बास करावा आयशू वहिनी, चाललं.
पण आहे ना चिठ्ठीत लिहिलंय ना गोळ्या, तेवढा सगळा आणायचा,
अहो सगळं आणतो आणि आहे ना घरपोच करतो तुमच्या, मग ते झालं.
ध्यान ठेवून आणायचा.
हा.
हा काळजीच करू नका.
बर जाऊ का मग मी, घेऊन या.
हा हा करण्या, आपल्या किराणाच्या पैशाचं जुगाड झालं.
हा. हा. कस काय?
चल तुला सांगतो.
चला मग.
ऐ करण्या, पिंटू शेठ बसले का?
हा अरे गावचा कारभार करून जीव पार मेटा कुटीला आला माझा.
होय.
हा
पर ते मेता कुठे तुमची अशी ढिल्ली होईन हलकी होईन असं एक एक न्यूज देऊ का तुम्हाला?
काय रे?
अहो पिंटू शेठ, आयशू वहिनीच्या मनात तुमची जागा निर्माण करण्याची एक नामी संधी आहे माझ्याकडे.
कोणती?
अहो आयशू वहिनीचा किराणा संपलाय.
हा.
आता बघा ती एवढे दिवस आहे ना बाहेर होती, इतक्या दिवस घर बंद असल्यामुळे तिच्या घरातला सगळा किराणा खराब झाला. त्यामुळे ती आमच्याकडे आली आणि आम्हाला म्हणली आता माझ्याकडे काही पैसे बी नाही आहेत, मग तुम्ही एक काम करा ना, मला एवढा किराणा भरून आणून द्या, जेव्हा माझ्याकडे पैसे येतील तेव्हा मी तुम्हाला पैसे देईल.
हा. हा.
तर मग म्हणलं आता माझं लग्न झालंय, माझी जागा तिच्या मनात निर्माण करून काय उपयोग आहे का, मला काय फायदा नाही.
हम्म हम्म हम्म
मग मला हा सगळा फायदा आपल्या पिंटू शेटला होऊ शकतो.
हम्म
पिंटू शेटची जागा निर्माण झाली पाहिजे आयशू वहिनीच्या मनात, म्हणून मग आलो तुमच्याकडे.
हा
तुम्ही काय करा माहिती का, आयशू वहिनीला एवढा किराणा भरून आणून द्या आणि तिच्या घरी पोच करा.
हो हा हा हायला गोळ्या, आयडिया ती एकदम बेस्ट दिलेली. तसं माझं पण लग्न झालेलं आहे, पण आयुष्य मला विशेष आवडती. हा हा आयडिया एक नंबर आहे.
आयडिया आयडिया कशी वाटली तुम्हाला? हा मग एक काम करा, ही पिशवी आणि याच्यामध्ये किराण्याची चिठ्ठी.
हाय ना?
हा
हा आता एक काम करतो, मस्तपैकी किराणा भरून आयुष्याच्या घरी नेऊन देतो. नाही ते काम करतो ना, वर्षभराचा किराणाच दुकान भर भरून घेऊन जातो ना.
हा. नाही अं, एवढं नका करू, अं, तुम्हाला करायचं असेल तर करा, पण आता सध्या आहे ना एवढा किराणा तिला पोच करा.
हा बर, आता सध्या तरी एवढा किराणा पोच करतो आणि नंतरच नंतर बघता येईल मग.
हा
म्हणजे कसं तुम्ही किराणा तिच्या घरी पोच केला की तिच्या मनात तुमची जागा तयार होईल.
हा हा.
हायला एक नंबर काम केलं गाड्या तुम्ही दोघांनी, एक नंबर. हा
मग ऐका ना, वाट कसली बघताय?
अरे आता जातो ना आता घेऊन येतो, डायरेक्ट घरी नेऊन पोहोचवतो, होम डिलिव्हरी.
हा डायरेक्ट जावा.
हा चालते, जाऊ का? हा
का-
thank you.
Golu dada लयच भारी डोकं लावले राव.
आहे का नाही?
आ, चला.
चला मग आपण आपल्या मार्गाला आता.
आ.
आजकल तेरे मेरे प्यार के चर्चे हर जबान पर, सबको मालूम है और सबको खबर हो गई.
ओ, पिंटू शेठ, पिंटू शेठ, अहो कुठं जायलात?
चालू तर एका ठिकाणी काम होत
अहो तुमची बायको लय कालवा करायला लागली आहे.
का?
मग तुमची बायको तुम्हाला काल तेल आणायला लावलं होतं ना?
अयो
आज तर तेल संपलं, लयच कालवा करीत होती.
अरे काल मला म्हणली होती संध्याकाळी तेल घेऊन या, पण नेमकं मी विसरलो, गाडी आणूनच दिली नाही.
आज शोधित शोधित पर घरापर्यंत आलते ना आमच्या.
होय
हा मग.
हा लय कालवा चालू आहे त्यांचा.
आईला आता बरं एक काम करा, तुम्ही जा, मी देतो नेऊन.
बघा नेऊन द्या तेवढं तेल घरी.
हा जाऊ जाऊ जाऊ,
हा
अ, चला बापू.
मी देतो देतो.
बरं चला.
किसका है ये तुमको इंतजार मैं हूं ना, देख लो इधर तो एक बार मैं हूं ना.
झालं?
झालं किराणा.
तुमच्याकडं कस काय?
हा मी आणून दिला.
पण गोळ्या आणि करण्या गेलते ना आणायला.
ती भुरटी त्या अगोदरच खायला मागे, आणि ती काय तुम्हाला किराणा आणून देणार आहे? हा का कसं माहिती का अशी म्हणे, तुम्हाला काय बी काम लागू द्या, काय बी असू द्या, सगळी कामं मी करणार. काय फक्त एक फोन करायचा, लगेच पाच मिनिटात हजर.
बर हम्म. बर.
माझा नंबर असेल ना तुमच्याकडे?
नाही नाही.
नाही ना? काय हरकत नाही, तुमचा नंबर माझ्याकडे आहे,
माझा नंबर तुमच्याकडे कसं काय आला?
माझ्याकडे सगळ्या गावातल्यांचे नंबर आहेत. मी काम करेन, तुम्हाला ना व्हॉट्सअपला हाय करेन, नंबर सेव्ह करून ठेवा. हा चला येऊ का?
हा.
अरे पिंटू शेठ, काय चाललंय?
Jogging jogging jogging.
Jogging?
हा
अहो एवढं ऊन पडलंय, घाम निघतोय अन उन्हाचं जॉगिंग?
हा हा मी उन्हाचाच जॉगिंग करतो.
या असलं कसलं जॉगिंग चालू आहे तुमचं आणि कायसाठी?
तब्येत अहो कसं माहिती का, आजकाल आहे ना चांगलं खाल्लं की चांगली तब्येत होती, पळलं की तब्येत होती, म्हणून पळतोय. आणि कसं माहिती का, लोक सकाळी करतात, संध्याकाळी करतात, आपण दुपारी करायचा.
अहो मग मी तेच म्हणतोय ना, सकाळी जॉगिंग ठीक आहे ना ह्या टायमाला. अहो काय तुमचं तर वेगळंच आहे बा.
लोकांपेक्षा वेगळं करायचं. आली लहर केला कहर.
नाही तुमची लहर मला चांगली माहिती आहे बरं का. मगाशी बघितलं ना, तुमची बायको अशी लाटणं घेऊन मागे लागली होती, हा म्हणून पळत होते ना.
आयला काय झालं माहितीये का, बघितलं का तुम्ही ते?
<laughs> पाहिलं ना.
काय
बरं पिंटू शेठ, अं, जरा गपारी गपमध्ये सांगा ना, तुमची बायको लाटणं घेऊन का मागे लागली होती?
आता कोणाला सांगू नका बरं का, आपल्यातच ठेवा.
हा हा नाही सांगा सांगा सांगा.
काय झालं, काल मला बायकोनी तेल आणायला लावलं होतं, मी काय ते तेल आणून दिलं नाही, विसरलो मी.
हा
आणि तिला कोणतरी पिन लावली घरात आमच्या जाऊन, का मी आयुष्य वहिनीला जाऊन किराणा भरलाय, मरणाची तापली लाटणे घेऊन माझ्या मागं लागली.
त्याच्यावर पळतोय.
म्हणजे तुम्ही आयुष्याला किराणा नेऊन दिला. अहो पिंटू शेठ सुधरा सुधरा, आपल्या घरच्या प्रपंचाकडे लक्ष द्या.
अहो, कसं आहे,
हा अहो हे बाईचा नाद वाईट असतो पिंटू शेठ. तो आता हे तुम्हाला मी सांगायचं का?
अहो हो मस्त वाईट आहे, पण आमचा वंश परंपरागत आहे त्यो. आमच्या आज्यानी तेच केलं, बापानी तेच केलं, चुलत्यानी तेच केलं, आता ते शेवटी रक्तच आहे.
अहो अहो मग तुम्ही कुठेतरी बदल करा ना त्याच्यामध्ये. अरे का तुमची पोर पिढे ना पिढे पोरं पण हेच करणार का? अहो हे बायांचं असं नादी लागायचं म्हणजे लय पैसे लागत यात.
सरपंच सरपंच आहे तुम्ही गावचं, जा गावचा कारभार करा, मला जाऊन द्या.
हा हाय का आता ज्याचं कालावा भरं ते म्हणते माझंच खरं. काय बाबा.
अयो, असं पळून चालणार नाही. असं जर पळलं तर ही बायको मला काय रस्त्यात गाठाय बसलेली, त्यापेक्षा कुठेतरी लपवतो. एक काम करतो, त्या बंड्या दुसऱ्याच्या घरात जाऊन लपतो. ए, ए बंड्या दुसऱ्या, आहे का
ओ पिंटू शेट, अहो एवढ्या का धापा द्यायला लागले?
तुम्ही माझे सच्चे कार्यकर्ते का नाही?
मग आहे ना, तुम्हाला काय डाऊट आहे काय?
कट्टर कार्यकर्ते ना? नाही काय डाऊट नाही.
मग
हो का तुमच्या नेतावे ना एक लय मोठं संकट आलेलं आहे, एवढं फक्त वेळ निभवून न्या आणि मला लपवा कुठेतरी.
अहो पिंटू शेट, तुम्ही काय काळजी करू नका. तुमच्यावर जी संकट आहे ना ते आमच्यावर संकट आहे. काय म्हणणं आहे?
आपण त्या संकटाशी लढू.
आपण लढो.
हा.
हा बरं, काय काय संकट काय आले तुमच्यावर?
अरे काय झालं माहिती का, कुठल्या तरी हरामखोराने ना घरी जाऊन माझ्या बायकोला पिन मारली का मी आयुष्य वहिनीला किराणा भरून दिलाय म्हणून, आणि ती माझ्या मागं लाटणं घेऊन लागलेली आहे रस्त्यावर.
आ- आयशू वहिनीला तुम्ही किराणा भरून दिला.
हा.
अं, बरं पिंटू शेट, खरं सांगा, तुम्ही खरंच आयशूला किराणा भरून दिलाय का?
अरे बाबा दिलाय, फक्त मला एवढं फक्त लपवा नाही तर माझ्या बायको माझ्या मागं लागलेली.
तुम्ही काय काळजी करू नका, आम्ही तुमचे सच्चे कार्यकर्ते. तुम्ही लपा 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 लपा, तुम्ही तुम्ही लपा.
लपा लपा.
आणि मी तर लपलो तर सांगू नका.
नाही नाही नाही.
नाही नाही, अजिबात नाही, कुणाला नाही सांगत. आयशू वहिनीला किराणा भरून देता का काय? हा थांबा, आज पिंटू शेट तुमच्यावर बारीच बसवतो. ओके, फोन काढा, फोन काढा, लावा कोमल वहिनीला फोन लावा आणि सांगा
हा काय कोमल वहिनीला का?
ए, ए बंड्या, अरे कोमलला काय फोन लावतोय?
इथं. काय नाही पिंटू शेट, आम्ही सच्चे कार्यकर्ते, आम्ही खोटं बोलत नाहीत. लावा कोमल वहिनी, सांगा इथेच म्हणून.
अरे मग सच्चे कार्यकर्ते तर बायकोला कुठं सांगतो?
हॅलो कोमल वहिनी, पिंटू शेट आ, आ, इथंच आहे ना आमच्या घरी.
हा कोंडून कोंडून घेतलेत म्हणा.
येताय इकडे येत को कोंडून घेतले त्यांना.
हा
बर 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 बर, नाही नाही सोडित, या तुम्ही, या या.
हा या आत आत ये येते येते.
ए ए बंड्या दुसऱ्या, अरे काय करताय का तुम्ही? ए
आता बघा पिंटू शेट तुमची मजा. बसा इथं भाऊकी.
ए अरे माझ्या बिजा काय नाही, मला सोडा, दरवाजा उघडा.
आयशूला किराणा भरून देता का काय? हा बसा,
ए ए बंड्या, अरे दरवाजा खोलला, मला जाऊ दे इथून.
अजिबात नाही.
<laughs> लय मजा आली.
आजचा दिवस भागला.
हा.
पण काय म्हणा golu dada, तुमचं डोकं लय भारी चालतं राव.
आयडिया कशी वाटली?
एक नंबर वाटली दादा डाळी आयला मजा झाली पण आज राव.
आ, मग हा.
आईला लय मजा आली ना. आईला golya karnya, मला आहे ना चांगलं माहिती आहे, आज जे गावात कुटाणा झालाय ना याच्यामध्ये तुमच्या दोघांचा हात आहे. का अर्धा पिंटू शर्ट संग असं केलं तुम्ही?
अहो, सरपंच बघा ना, ते पिंटू शेट आम्ही पैसे मागितले का आम्हाला देत नाही, आणि नुसतं आयुष्यवाणीचं नाव जरी घेतलं ना असे गप्पा गप्पा पैसे काढीत.
होय.
हा, मग काय दिले त्यांच्या घरी काढी टाकून.
अरे नुसती काडी टाकली का आला का ती बायको लाटणं घेऊन रे त्याच्या मागे लागली साऱ्या गावामध्ये. हा
मग लागू द्या त्याला, आम्ही काय करावा.
असं नका करीत जाऊ.
<laughs> आता कसं आहे सरपंच?
हा ते कळलं, माहिती आहे मला तुम्ही golya karnya आहे, तुम्ही असंच करणार आहे.
<laughs> हा.
चालतंय, चला जाऊ का? हा.